सुदैवानं आमच्या तीन मंत्री आहेत. तिघं सामान्य घरात घरातनं आल्यामुळं त्यांना त्यांचे कुठले मोठे व्यवसाय नसल्यामुळे त्यांच्या कॉलेजेसना, त्यांच्या हॉटेलना, त्यामुळे त्यांना मिळवायचे आहेत आणि ते सगळे जनतेला द्यायचे आहेत. लाडक्या बहिणीसारखी योजना आणून जे काँग्रेसनं त्याची धजिया उडवली, पण भारतीय जनता पार्टीनं महिलांना मोठी संधी दिली. रॉकेलच्या पाळीत उभारण्यासाठीच या महिला जन्माला आलेत का काय, हे पैसे कसे वापरता येतील, कसे निधी आपल्या घरी नेता येईल हे बघितलं. सगळे जे पैसे जे आपल्याच टॅक्स रूपात आहेत ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. हे जनतेचं आहे ते जनतेला द्यायचं आहे. कधी पंधरा तारीख येते आणि आम्ही कधी पंधरा तारखेला महायुतीला निवडून देतो. नमस्कार. येत्या पंधरा तारखेला आपण ज्याची गेली दहा वर्षे प्रतीक्षा करत होतो की निवडणूक कधी होणार आणि kolhapur महानगरपालिकेची निवडणूक पंधरा तारखेला होते. आम्ही गेले एक पंधरा दिवस प्रभाग एकोणीस जो आमचा फार मोठा भौगोलिक दृष्टीनं प्रभाग आहे, या प्रभागामध्ये आम्ही चौघेही म्हणजे एकोणीस प्रभागात महायुतीचे जे उमेदवार आहात आहेत त्यात अमध्ये मी राहुल भालचंद्र चिकोडे, अनुक्रम नंबरला दोनला माझं नाव आहे, माझं चिन्ह असणार आहे कमळ. बमध्ये मानसी सतीश लोळगे ज्या आमच्या महायुतीतल्या राष्ट्रवादी घटक पक्षाच्या उमेदवार आहेत. तीन नंबरला म्हणजे अ ब क, कमध्ये आहेत रेणू युवराज माने, त्यांचं चिन्ह आहे कमळ. चार नंबरला अ ब क ड, डला आहेत विजयसिंह खाडे पाटील, त्यांचं चिन्ह आहे कमळ. असे आम्ही चौघं या एकोणीस प्रभागामध्ये पक्षानं उमेदवारी दिली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं जनतेपर्यंत पोचत आहे. आम्ही काही मुद्दे जनतेसमोर मांडत आहे की या पंधरा तारखेला बाबा महायुतीला का मतदान करा, तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही जे मुद्दे मांडत आहे, जे लोकांना पटत आहेत की अकरा वर्षामध्ये नरेंद्र मोदी, अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात एक अत्यंत चांगलं सरकार की जे सर्वसामान्यांच्या गरजा ओळखून अगदी स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये जास्तीत जास्त काळ Congres होतं, पण त्यांच्या काळात काय योजना आल्या ते काय म्हणले, आणि आत्ता अकरा वर्षात नरेंद्र मोदी, अमितभाई शाह यांनी जनतेची दैनंदिन गरज ओळखून कामं केलीच, पण असे काही मोठे निर्णय घेतले की त्यानं भारताची गरिमा, भारताची प्रतिष्ठा ही जगभर नेली. म्हणजे आज नरेंद्र मोदी साहेबांना अमेरिकेतसुद्धा पायघड्या घातल्या जातात. अमेरिकेत मोदी हे तो मुमकिन म्हण मुमकिन हे म्हटलं जातं. भारताबरोबर सगळ्यांना मैत्री करायची आहे असं आमच्या भारत देशाला ज्यांनी अधोगतीकडं नेलं त्या देशाला प्रगतीकडं नेण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. अमितभाई शाह आणि नरेंद्र मोदीजींनी सर्वसामान्यांचं आर्थिक स्तर उंचवण्याचं काम केलंच. आज आपली अर्थव्यवस्था अकरावरून तेरावरून चारवर आलेली आहे. त्यामुळं भारतातल्या जनतेला आता नरेंद्र मोदीजींच्यावर विश्वास आहे. एक. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली जे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे त्यांनी इतक्या योजना आणल्या आणि केंद्रातल्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत नेल्या. त्यामध्ये आत्ताची आणलेली लाडकी बहीण योजना की ज्या महिलेला कधीही सन्मान ह्या काँग्रेसनं दिला नाही, या काँग्रेसनं आमच्या माता भगिनींना रेशनच्या पाळीत उभा करण्याचं पाप केलं, गॅसच्या पाळीत उभा करण्याचं पाप केलं, रॉकेलच्या पाळीत उभारण्यासाठीच या महिला जन्माला आलेत का काय, अशा पद्धतीनं महिलांचं सातत्यानं अपमान करण्याचं काम ह्या काँग्रेसनं केलं. पण भारतीय जनता पार्टीनं महिलांना मोठी संधी दिली, महिलांना मोठं प्रतिनिधित्व दिलं, लाडक्या बहिणीसारखी योजना आणून त्यांचा आर्थिक स्तर उंचवण्यानुसार उंचवण्याबरोबर भारत हा स्वावलंबी करण्याचा निर्णय घेतला. आणि तुम्ही म्हणाल की मला ही अरे ही महानगरपालिकेची निवडणूक आहे हे का सांगतो, तर जरी नगरपालिकेची निवडणूक असली तर एखाद्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, जी वैचारिक बैठक लागती, जे सगळ्या मूलभूत गरजा लागतात, ते जे काँग्रेसनं त्याची धजिया उडवली, फक्त आपल्या मूठभर लोकांना हे पैसे कसे वापरता येतील, कसे निधी आपल्या घरी नेता येईल हे बघितलं. पण भारतीय जनता पार्टीनं सगळे जे पैसे जे आपल्याच टॅक्स रूपात आहेत ते जनतेपर्यंत पोचवण्याचं काम केलं आणि एका क्लिकवर जनधन खात्याच्या माध्यमातून हे पैसे माननीय पंतप्रधान राजीवजी गांधी काँग्रेसचे म्हणले होते की आम्ही वरनं शंभर रुपये पाठवले तर पंधरा रुपये जातात, तर आता पंधरा नाही शंभरच्या शंभर लोकांच्याकडे जायला लागले. महिलांना विश्वास, मुलांना विश्वास, असं सगळ्यांना विश्वासात घेण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी, अमितभाई शहानी केले. महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीचं अत्यंत चांगलं सरकार सुरू आहे आणि म्हणून केंद्रात सरकार भाजपचं, महाराष्ट्रात महायुतीचं, आणि मग kolhapur महानगरपालिकेत एकदा महायुतीला आपण संधी दिली तर त्याचा काय फायदा होणार आहे, निधी खेचता येणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठी गोष्ट, kolhapur जिल्ह्यात सुदैवानं आमच्या तीन मंत्री आहेत की जे त्या तिघांची ताकद आहे आणि तिघं सामान्य घरात घरातनं आल्यामुळं त्यांना त्यांचे कुठले मोठे व्यवसाय नसल्यामुळे त्यांच्या कॉलेजेसना, त्यांच्या हॉटेलना, त्यांच्या अन्य गोष्टींना पैसे न्यायची गरज नाही. त्यामुळे त्यांना मिळवायचे आहेत आणि ते सगळे जनतेला द्यायचे आहेत. त्यामुळे चंद्रकांतदादा पाटील, आबिटकर साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब असे तीन मोठे मंत्री की जे कॅबिनेट दर्जाचे आहेत. त्यानंतर धनंजय महाडिक जे आमचे राज्यसभेचे खासदार आहेत. त्यानंतर राजेशजी क्षीरसागर जे आमचे आर्थिक नियोजन मंडळाचे अध्यक्ष आहेत, आमदार आहेत. आणि या दक्षिण भागात आमचा जो प्रभाग येतो त्यात आमचे अमल महाडिक साहेब जे नेतृत्व करत आहेत. त्यामुळं केंद्रात अत्यंत चांगलं सरकार, महाराष्ट्रात अत्यंत चांगलं सरकार आणि या दोनच्या माध्यमातून ज्या सगळ्या योजना येणार आहेत त्या kolhapur शहरात आणण्यासाठी हे दोन आणि हे सहा अशी एवढी ताकद लागणार आहे. त्यामुळं आम्ही एकोणीस प्रभागात फिरताना आम्हाला चौघांना Mahayuti ला का विजयी करा हे सांगत असताना हे मुद्दे आम्ही बिंबवत आहे आणि लोकांच्या मनामध्ये प्रचंड उत्स्फूर्तता आहे की कधी पंधरा तारीख येते आणि आम्ही कधी पंधरा तारखेला Mahayuti ला निवडून देतो. आता प्रभाग चार झाल्यामुळं बरेच विषय आहेत. त्यातलं प्रामुख्यानं आमच्या काही भागामध्ये अजूनही गुंटेवारीचा प्रश्न आहे. काही लो काही लोकांचे गुंटेवारीचे प्रश्न आहेत, काही लोकांचं भोगवटदार वर्ग एकचं होतं ते अनावधानानं दोन झालेलं आहे. असे जे प्रश्न आहेत ते आत्ताच आम्ही आबिटकर साहेबांच्या माध्यमातून आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे आमचे महसूल मंत्री आहेत की ज्यांनी धडाका लावला आहे की जनतेचं आहे ते जनतेला द्यायचं आहे आणि त्यामुळं हे प्रश्न तर ह्या येत्या महिन्याभरात सुटतील का तर ऑलरेडी ते मांडलेले आहेत, त्यामुळं हे प्रश्न सुटतील. एक दुसरं अत्यंत महत्त्वाचा विषय, kolhapur आतले जे ओपन स्पेस आहेत ते काही मंडळी व्यवसाय करून म्हणजे जे प्रामुख्यानं ज्या एकाच पक्षाचे आमच्या विरोधकांचे होते त्यांनी कायमस्वरूपी सत्ता आली की कसं काही काढता येईल. आता उदाहरणार्थ आमच्या प्रभाग एकोणीसमध्ये एक मैदान जे ओपन स्पेस सोडलं आहे ते आम्ही आता मुलांना फुटबॉल खेळण्यासाठी, हॉकी खेळण्यासाठी, कारण अलीकडं मुलं मोबाईलमुळं काही गोष्टींमुळं मैदानात जात नाहीत, त्यामुळे प्रॉब्लेम आहेत. त्यांना कुठंतरी मैदानावर आणायचं म्हणलं आम्ही सगळी मुलं येऊन आम्ही तिथं खेळायला लागलो तर ह्या लोकांनी त्यात पण कसा एक प्लॉट काढता येईल, आम्हाला तो प्लॉट पाहिजे. मग अशा kolhapur शहरातल्या सगळ्या कब्जेपट्टी ह्या सगळ्या हे सगळे जे भूखंड आहेत ते पहिला आम्हाला कब्जेपट्टीनं नगरपालिकेला वर्ग करून ही जी आमच्या तरुण मंडळांची किंवा सगळ्यांची गरज आहे की ह्या ओपन स्पेसमध्ये सर्वसामान्यांना व्यायाम करता येईल, खेळता येईल, हे आम्हाला एक करायचं आहे. त्याचबरोबर लेआउट एकमध्ये आम्हाला एक ऑक्सिजन पार्क करायचा आहे. तो ऑलरेडी आम्ही पुढं नेऊन त्याची पूर्तता होईल, फक्त फक्त बिल्डरकडनं आम्हाला ते कब्जेपट्टी करून घ्यायचं आहे. जे आत्ता केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, इथं आलो तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करूच शकणार आहे, त्यामुळे ते करू. त्याचबरोबर कचऱ्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचे प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत. आणि आम्ही फिरत असताना लाईटचे प्रश्न आहेत साधे साधे, सी सी टी व्ही बसवायचे आहेत ह्या प्रभागामध्ये, असे जे सगळे विषय आहेत. किंवा महिलांना आता आम्ही फिरताना बघितलं की बचत गटाच्या महिलांना आम्हाला मीटिंगला काय पाहिजे आहे हॉल, तर आत्ताच दादांच्या माध्यमातून, आत्ताच मुन्नासाहेबांच्या माध्यमातून आम्ही हॉल वगैरे करून घेतले आहेत. भक्तजन प्रणित सांस्कृतिक मंडळाचा हॉल जे तुम्ही दहा वर्ष अध्यक्ष होतो, भालचंद्र चिकोडे ग्रंथालय, कलावती आई मंदिर, असे जे जे प्लॉट आहेत तिथं आम्ही चांगलं काम केलेलंच आहे. आता इथं समोर आम्ही सहाशे झाडं लावलेले आहेत. विजय खाडेसाहेब आता त्यांच्या बोलण्यात सांगतील की त्यांनी प्रभागात त्यांचा प्रभाग एक नंबर केला. त्यामुळं विजयकडं ती दृष्टी आहे की जे भागाला आम्ही नीट करू. युवराज माने साहेब आहेत आमचे, जे मुन्ना साहेबांच्या माध्यमातून त्यांनी इतका निधी खेचून आणला, रस्ते वगैरे केले. तर रस्ते, गटर, ड्रेनेज, लाईट, बगीचे असे सगळ्याच गोष्टी ज्या आम्ही नीट करू शकतो ते आम्ही या पाच वर्षात करणारच आणि जनतेला विश्वास देणार की जसं केंद्रात जसं महाराष्ट्रात तसंच Mahayuti, जे मनात ते मनपात.
बरोबर आहे.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.